कुरुंदवाड येथे साधना मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या कबड्डी स्पर्धेत साठ किलो वजनी गटात कुरुंदवाडच्या साधना मंडळाने अजिंक्यपद पटकावत नागावच्या सनी स्पोर्टचा एकवीस विरुद्ध पंधरा अशा गुणांनी पराभव केला. कुरुंदवाड शहरातील तबक उद्यानात अठरा एप्रिलपासून लहान व मोठ्या गटात या कबड्डी स्पर्धा सुरू होत्या. साठ किलो वजनी गटातील अंतिम लढतीत साधना मंडळ विरुद्ध सनी स्पोर्ट यांच्यात सामना झाला. खेळ सुरू असताना सनी स्पोर्टने पंचांच्या निर्णयाविरुद्ध आक्षेप नोंदवला. मात्र स्पर्धा संयोजकांच्या मध्यस्थीनंतर पुन्हा सामन्यास सुरुवात झाली. अखेर साधना मंडळाने एकवीस विरुद्ध पंधरा अशा सहा गुणांनी सामना जिंकत सनी स्पोर्टचा पराभव केला. सामन्यातील विजेत्यांना दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांच्या हस्ते चषक देण्यात आले. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, साधना मंडळाचे अध्यक्ष सदाशिव सुभेदार, शिवसेना जिल्हा प्रमुख वैभव उगळे, माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, अक्षय आलाशे, जयपाल बलवान, महावीर पोमाजे, प्राध्यापक महावीर कडाळे, श्रीकांत चव्हाण आदींसह क्रीडा रसिक उपस्थित होते. पेपेनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.